तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज आपण आलो आहे मासे पकडण्यासाठी. तर तुम्ही इकडे माझ्या मागे बघू शकता, इकडे ओढा आहे आणि ह्या ओढ्यामध्ये आज आपल्याला मळे मासे पकडायचे आहेत. तर माझ्यावर बघू शकता, इकडे समीर पण आहे मागे, हा बघा. तर आज आम्ही दोघे मासे पकडायला आलो आहे आणि आपण हे बघू शकता, इकडे आपले जाळं पण आणलेलं आहे. इथे पिशवीमध्ये आपलं जाळं आहे आणि आता आपण इकडे आहे ना, इकडे या ओढ्यामध्ये बघू शकता, इकडे आपण जाळं मांडूया. तर 2 दिवस भरपूर ऊन ऊन पडलं होतं, पण आता आज थोडा ऊन कमी आहे आणि पावसाचं जरा असं संकेत चालू आहेत, पाऊस पडेल असं वाटतंय आज. तर तरी आपण जाळ टाकून बघूया आपल्या किती मासे भेटतात आज. तर चला, आपण आज जाळ टाकायची तयारी करूया आणि बघूया आज आपल्या किती मासे भेटतात तिथे. तर आपण आहे ना आता आलेलो आहे इथे मेन रोडच्या ठिकाणी बघा. आणि आता आपण एक काम करूया, इकडून आता एक जाळे घेऊया आणि हे बघा, आणि इकडून ना असे कडा कडाने आपण ना जाळ टाकूया. ते मळे मासे आहेत ना सगळे असे कडा कडा कडेला असतात दगडांच्या खालून. आता हे बघा, तुम्ही इकडे आता मला वाटतं पाण्यात काय दिसत नाही, ऊन आहे त्यामुळे काय दिसत नाही, पण मासे आहेत तिथे बघा. तर 2-3 दिवस झाले आम्ही इकडे पाणी अडवून ठेवलेलं मासेसाठी खास. बघा. तर वाटतं कोणीतरी तिथे फोडून दिलेलं, तर आता तो समीर परत लावतोय ते दगड. हे बघा, तर इकडे ना असं पाणी अडवून ठेवलेलं आहे जेणेकरून मासे खाली जाणार नाहीत. आणि वाटतं इकडे कोणीतरी काल येऊन मासे पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघू शकता, इकडे मासे पकडण्यासाठी ते खडाण केलं त्यांनी. इकडे आम्ही लावली दगडं पण काढलेली.
जाळे आहेत इकडे. तर आता ना आपण एक एक जाळ टाकून घेऊया. तर अशा प्रकारे आपण ना एक जाळ टाकून घेऊया. हा. तर आता इथे मी दगड ठेवलाय. तर आता आपण जाळं टाकून घेऊया तिकडे. आणि इकडे तुम्ही माझ्या बघू शकता, इथे एक मळ गुंतले आहे लगेच. आता तुम्हाला दिसतं का काय माहीत नाही, पण हा बघा इकडे आहे ना, आपण जाळा टाकता टाकता आहे बघा एक मळ्या, हा बघा एक मळ्या इकडे अडकलेला आहे जवळ ना अजून. हा बघा आपला जाळा जाळा टाकता टाकताच मळ्या इकडे गुंतलेला आहे. हा बघा तर आता असं मी इकडे टाकून घेतो जाळं, कारण की हे दगडाच्या साईडने आहे ना पूर्ण सगळे मळेच असतात दगडाच्या साईडने. आपला एक जाळ टाकून झालेला आहे, आता आपण दुसरा जाळ टाकूया. आणि ऑलरेडी आपल्या मध्ये जाळ्यामध्ये ना तुम्ही इकडे जाळ टाकले, त्या जाळ्यामध्ये ऑलरेडी मासे घुसलेले आहेत, तर ते तुम्हाला नंतर दाखवतो मी. तर तोपर्यंत हा एक जाळ टाकून घ्या. त्याला कट करा.
हा.
निघाला ना?
हम्म?
निघाला.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला आता सगळ्या जाळ्या टाकून झाल्या आहेत. इथे एक जाळ टाकलेली आहे आणि इकडे असं लाईनमध्ये आपण ना असे अजून 4 जाळ टाकलेत तिकडे शेवटपर्यंत. हे बघा, आणि तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इकडे ना एक मळ्या गुंतलेला आहे. हा बघा, हे बघा, इकडे हे बघू शकता, हे मळे मासे गुंतले आहेत. इकडे गुंतलेला आहे, हे बघा, इकडे एक आहे, हा बघा, इथे इकडे आहे, बघा इकडे, बघा इकडे ना असे ना मासे गुंतले आहेत सगळीकडे. तर आता तुम्हाला वरती पण दाखवतो, अजून मासे गुंतले आहेत ते पण दाखवतो. बघा ना, साईड काढा काढणे आपण बघत बघत जाऊया आता किती मासे गुंतलेत. तर तिकडे पुढे पण मासे गुंतले आहेत, पण आता ते इकडे दिसणार नाही एवढ्या लांब. इकडे आपलं एक जाळ आहे आणि इथे ना मासे फिरतायत. हे बघा, मळे मासे फिरतायत इथे आजूबाजूला, पण अजून काय ते काय जाळ्यात गेले नाहीत. हे बघा, इकडे एक मासा घुसलेला आहे. आणि इकडे बघू शकता दोन मासे घुसले तिथे. बघा, इकडे दोन मासे आहेत, एक साथ घुसले आहेत. आणि इकडे ऊन नसल्यामुळे दिसत नाही मित्रांनो खाली, पण मासे आहेत गुंतलेले. हे बघा, इथे पण आहे एक.
इकडे थोडं खोल पाणी आहे, तर इकडे ना मासे आहेत पण दिसत नाहीत. तर ते मी तुम्हाला जाळ काढायला दाखवतो. आणि असं तुम्ही बघू शकता ना, आपण ना तिकडे असं वरती जाळ टाकलं आहे पूर्ण तिथपर्यंत. अजून वरती जाळ टाकायचं होतं, पण ऊन नसल्यामुळे ना आपण ते नाही जाळ टाकत. आणि ऊन असल्यावर ना मासे जास्त गुंततात. हे मित्रांनो, आता ना पाऊस चालू झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर हा पाऊस पण आता आलाय. आता बघूया आता कधी उघडतोय. हा पाऊस उघडला ना मग आपण जाळं काढूया, कारण की आता पावसात तर जाळं काढून परत भिजायला लागेल, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबूया. आता आपल्या ॲक्च्युली जाळं काढायचे होते, पण पाऊस आल्यामुळे आपण थांबलो आहे. तर पाऊस जाऊन देऊया आणि मग परत आपण जाळं काढूया. करा चालू. आणि मित्रांनो, आता ना पाऊस पण गेलेला आहे, तर तुम्ही बघू शकता बघा आता मस्त वातावरण पण सुधारलं आहे जरा. आणि आपले मासे पण गुंतले आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो, एक भरपूर मोठा मळ्या मासा गुंतलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो. बघा इकडे बघा, दोन, हे बघा दोन मोठे मळे मासे गुंतले आहेत, हे बघा. आणि असेच भरपूर मासे गुंतले आहेत मोठे मोठे. तर जाळं काढलं ते तुम्हाला दाखवलंच मी. चालू करा. तर मित्रांनो, आता भरपूर टाईम झालेला आहे, तर आता ना मी आता जातो जाळं काढायला. तर चला बघूया आता आपल्याला किती मासे भेटले. आता इकडनं आपला जाळ टाकलाय, तर आपण इकडनं सुरुवात करूया, आपण जाळं काढूया आता. ओके.
आलो आहे आणि आता तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, मासे गुंतले आहेत, हे बघा तिकडे. तर आता आपण हे काढून घेऊया. भरपूर मासे गुंतलेत. तर मी तुम्हाला काढून झाल्यावर दाखवतो आपल्याला किती मासे भेटले जाळ्यात. आणि मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता, आपल्याला एका जाळ्यामध्ये बघा एवढे इतके मळे मासे भेटले आहेत. हे बघा, हे बघा, मी आहे ना दुसरा पाणी टाकतो याच्यात.
हे बघा, आपल्याला एका जाळ्यामध्ये इतके मळे मासे भेटले. हे बघा. तर अजून आपले बाकी जाळे काढायचे आहेत, ते काढतो आणि तुम्हाला दाखवतो मग आपल्याला किती मासे भेटले. चला तर भेटूया थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले ना आता सगळ्या जाळ्या काढून झालेल्या आहेत. आपण सगळे जाळे काढले आणि सगळे मासे पण काढून घेतलेत. तर मी तुम्हाला दाखवतो आता आपल्याला किती मासे भेटलेत. तर तुम्ही आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो आता किती मासे भेटले आपल्याला. तर हे बघा, आपल्याला इतके मळे मासे भेटले आज. आणि तुम्ही साईज बघू शकता माशांची. हे बघा. तर तुम्ही बघितले मित्रांनो, आपल्याला किती मासे भेटले. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपूया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय.